HM GHATMATA NEWS.
खानापूर तालुक्यातील मुस्लिम समाज आक्रमक. दिनांक 20 ऑगस्ट 2024 रोजी खानापूर तालुक्यातील मुस्लिम समाज आक्रमक होऊन विटा शहरात रस्त्यावर उतरलेला दिसून आला. काही दिवसांपूर्वी महाराष्ट्रातील अहमदनगर येथील रामगिरी महाराज यांनी मुस्लिम धर्मियांच्या नबी यांच्याबद्दल जे अपशब्द वापरून त्यांची विटंबना केली, त्याच्या अनुषंगाने 20 ऑगस्ट रोजी विटा तहसील व विटा पोलीस ठाणे यांना समस्त मुस्लिम समाजाच्या वतीने निवेदन देण्यात आले. रामगिरी महाराज यांच्यावरती गुन्हा दाखल होऊन त्यांच्यावरती कठोर कारवाई व्हावी यासाठी समस्त खानापूर तालुक्यातील मुस्लिम समाज बांधवाच्या वतीने निवेदन देण्यात आले. या पत्राच्या माध्यमातून पुढील कार्यवाही जर झाली नाही तर येत्या 26 ऑगस्ट 2024 रोजी खानापूर तालुका, विटा शहर व संपूर्ण सांगली जिल्ह्यामधील समस्त मुस्लिम बांधवाच्या वतीने मोठ्या संख्येने आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला.
प्रशासनाकडून कारवाई करायची ती कारवाई करत आहे. फक्त माझं सगळ्यांना एकच आव्हान आहे की सगळ्यांनी शांतता राखावी. आपल्या विटा शहराचा इतिहास खूप मोठा आहे, एकोप्याचा इतिहास आहे. अख्ख्या बाकीच्या ठिकाणी जरी काही कम्युनल इन्सिडन्स घडले असतील तरीसुद्धा विटा शहरामध्ये कुठल्याही प्रकारचं तसं घडलं नाही. तुमच्याकडून आम्हाला एवढीच अपेक्षा आहे, तुम्ही शांततेनं पोलिसांना सहकार्य करावं. जी काही कायदेशीर प्रक्रिया आहे त्याप्रमाणे कारवाई केली जाईल.
त्यासाठी साहेब आम्ही एकही घोषणा दिली नाही, सगळी शांततेत चालत आलोय.
तुम्ही आम्ही शांतता रॅली काढलेली
कारण की आपण कसं आहे, सगळी समाजाची एकत्र माणसं आहे, शेवटी माणूस आहे, बरोबर आहे का ना?
येस,
फक्त आमची एकच विनंती आहे, त्यांना तात्काळ अटक व्हावी.
लवकरात लवकर अटक व्हावं त्यांना.
नाही, जो काय आहे ती कायदेशीर प्रक्रिया पुन्हा प्रमाणे कारवाई होईल.
हा, बाकी काय नाही.
फक्त एका व्यक्तीनं काय केलं असेल तर ती प्रक्रियेप्रमाणे त्याला ती शिक्षा होऊन जाईल. पण पूर्ण समाज समाज विरुद्ध समाज असं कुठल्याही चित्र
नाही, नाही, ही होणार नाही आमच्याकडून.
म्हणून तर मग मला तुमच्याकडनं तेवढीच अपेक्षा आहे की आतापर्यंत तुम्ही जे काही सहकार्य केलं, एकोप्यानं राहिलंय, तसंच इथून पुढेही एकोप्यानं राहा. Thank you sir.
Thank you sir. चला चला.
Thank you so much.
परवा रामगिरी महाराज यांनी आमच्या मुस्लिम समाजाचे प्रेक्षित पैगंबर मोहम्मद यांच्याबद्दल अपशब्द वापरलेला आहे. त्यांना काही ज्ञान नसताना त्यांनी त्यांच्याबद्दल अपशब्द वापरला. ते आमच्या मुस्लिम समाजाचे गुरु आहेत व शांततेचे ते प्रतीक आहेत आणि त्यांच्याबद्दल त्यांनी जो शब्द वापरला आणि त्यांना ज्यांनी पाठिंबा दिला आहे त्यांचा आम्ही सर्व मुस्लिम समाज विटा शहर व खानापूर तालुक्याच्या वतीनं आम्ही त्यांचा जाहीर निषेध करत आहोत आणि त्यांच्यावर कडक कारवाई करावी यासाठी आम्ही शांतता रॅली काढून प्रशासन, तहसीलदार व पोलीस स्टेशन यांना आम्ही जाहीर निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनी त्यांच्यावर कारवाई करावी हीच आमची त्यांच्याकडून अपेक्षा.
मागील काही 4-5 दिवसापूर्वी सुरेश रामकृष्ण राणे उर्फ रामगिरी महाराज या बोधूबाबाने आमचे मुस्लिम समाजाचे पैगंबर हजरत मोहम्मद सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम यांच्यावरती आपत्तीजनक टीका वक्तव्य केलं आहे. तर या घटनेचा आम्ही निषेध करतो आणि आम्ही विटा खानापूर तालुक्याच्या वतीने सर्व मुस्लिम बांधव इथे एकत्रित आलेलो आहे. आम्ही पोलीस स्टेशनला आणि तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेले आहे व कारवाई करण्यास सांगितले आहे. तरी आता पुढील आगामी काळात 2-3 महिन्यात आमदारकीची निवडणूक होणार आहे, म्हणून कोणत्या तरी पक्षाचं किंवा कोणत्या तरी राजकारणाची बाजू घेऊन एका धर्माबद्दल बोलणे, टीका टिप्पणी करणे आणि प्रकाश झोतात येणे असं त्या बाबाचं वक्तव्य आहे. आणि त्या बाबाने जी बोललेलं आहे ती त्याची पात्रता किंवा लायकीसुद्धा नाही. कारण का तर पैगंबर आमचे असे आहेत की त्यांना पूर्ण जग, ज्या जगामध्ये त्यांना फॉलो करतात आणि हा बाबा ह्याला तालुक्यात काय जिल्ह्यात कोण त्या बोधगिरीला कोण ओळखत पण नसेल, कुणाबद्दल काहीतरी बोलून या बोधगिरीने प्रकाशमध्ये येण्यासाठी, फेमस होण्यासाठी हे वक्तव्य केलेलं आहे. आणि आपल्या देशाचे आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री साहेबांनी त्यांना तिथे स्टेजवर जाऊन जे बोलले त्या तर मुख्यमंत्री साहेबांनी काय करायला पाहिजे होतं, त्यांची कारवाई किंवा चौकशी करायला पाहिजे होती. जर त्यांनी चुकीचं बोलले असेल, त्यांचं म्हणणं येतं बाबांचं की मी चुकीचं बोललं असेल तर माझ्यावर कारवाई होईल, तर मुख्यमंत्र्यांनी ते आश्वासन देऊन मान्य करायला पाहिजे होतं. मुख्यमंत्री साहेबांनी तसं न करता त्यांना पाठीशी घातलं. तर ज्या मुख्यमंत्री खुर्चीवर ज्यावेळेस जो व्यक्ती बसतो तो एका पक्षाचा किंवा एका जाती एका धर्माचा नसतो, तर तो सर्व समाजाचा सर्व घटकांचा तो मुख्यमंत्री असतो. आणि त्यांनी ते तसं न करता त्यांच्यावर कारवाई करावी मुख्यमंत्र्यांनी, हे सुद्धा मुस्लिम समाजातर्फे त्यांना सांगण्याचे आव्हान येत आहे. आणि असल्या बौद्धबाबाला कुणीही इतर समाजातील लोकांनी बळी न पडता त्यांचा पाठिंबा न देणे एवढंच मी बोलतो.
आज विटा या ठिकाणी तहसीलदार आणि पोलीस स्टेशनला निवेदन देऊन आम्ही मुस्लिम समाजाच्या वतीनं त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यासाठी सांगितले आहे. जर समजा नाही झाली इथून पुढे तर आम्ही 6 दिवसाचा अल्टिमेट देऊन मोर्चा किंवा आंदोलन तीव्र स्वरूपात करणार आहे.
हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर संतांची भूमी आहे. संतांना या भूमीमध्ये असं एक हे मानलं जातं की संतांना नावं ठेवणं म्हणजे संतासारखेच आहेत आमच्या. तर तुम्ही आमच्या संतांना जर तुम्ही असं नावं ठेवत असाल तर ते
कधीही मुस्लिम समाज किंवा बाकी कुठलाही समाज खपवून घेणार नाही. या महाराष्ट्रामध्ये आजपासूनचा इतिहास आहे. या भूमीमध्ये सर्व कबीर आले, संत आले, संत तुकाराम महाराज असतील, यांनी सर्वांनी शिकवण चांगली दिलेली आहे. तसेच आमच्या मोहम्मद पैगंबरांची बी शिकवण अशी आहे की मानवता हाच धर्म आहे, मानवतेपेक्षा मोठा धर्म नाही. आज आपण सर्वांनी मिळून, आम्ही सर्व मुस्लिम समाज असो किंवा विटा खानापूर तालुक्यातल्या सर्व मुस्लिम समाजाने त्या निषेध म्हणून आज आम्ही पोलीस स्टेशन आणि तहसीलदार कार्यालयाला निवेदन दिले की तुम्ही रामगिरी उर्फ गंगागिरी महाराज यांच्यावर कडक कारवाई करावी, की आमच्या भावना दुखवल्या आहेत. एवढीच माझी प्रशासन व पोलीस स्टेशन सर्व ना विनंती आहे की आपण लवकरात लवकर कारवाई करावी, एवढी सर्व मुस्लिम समाजाच्या वतीनं विनंती आहे.
HM GHATMATA NEWS.